शिवसेना पळवणाऱ्यांचा राजकीय वध करणार असा थेट इशाराच उद्धव ठाकरेंनी नाव न घेता शिंदे गटाला दिला. नाशिकमधल्या शिवसेनेच्या अधिवेशनात उद्धव ठाकरेंनी शिंदे गटाचा समाचार घेतला. आपल्या हक्काची शिवसेना पळवणारे आणि त्यांचे वाली आणि त्यांचे कुणीही वाली असतील त्यांचा देखील वध केल्याशिवाय गप्प बसणार नाही असा निर्धार ठाकरेंनी बोलून दाखवला.
या व्यासपीठावर
तसंच शिवसेना माझी वडिलोपार्जित संपत्ती असल्याचंही उद्धव ठाकरेंनी यावेळेस ठणकावून सांगितलं.
ती घेऊन ते अयोध्यामध्ये गेले होते आणि.
वालीचा वध का केला आणि आपल्याला सुद्धा वालीचा वध का करावा लागेल? कारण त्यांनी आपली शिवसेना पळवलेली आहे. ज्यांनी माझ्या भगव्याशी प्रतारणा केली आणि आपल्या स्वतःची, आपल्या हक्काची शिवसेना जो पळवणारे कोणी असतील, वाली असतील, आणखीन कोणी असतील आणि त्यांचा कोणीही वाली असेल तरी त्याचा आम्ही राजकारणात वध केल्याशिवाय राहणार नाही, हा खरा निर्धार करा. पण आज जे माझे शिवसैनिक होय, मी माझे बोलतो कारण माझी ती वडिलोपार्जित संपत्ती आहे. होय, मी घराणेशाही असेन पण माझी ही घराणेशाही घराण्याचा वारसा आहे, म्हणून हे सगळे शिवसैनिक मला वारसे हक्काने मिळालेले आहेत, चोरून मिळालेले नाही आहेत.